नमस्कार. बघा, आता येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रामधील मुख्यमंत्री माझी लाडकी योजना याच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत पंधराशे रुपयासाठी आणि आता नवीन एकवीसशे रुपयासाठी, त्या सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आता बघा की नवीन सरकार आलं, नवीन सत्ता आज स्थापन होणार आहे आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर लागलीच काही वेळामध्ये ह्या हप्त्याची घोषणा ही अधिकृत होणार आहे. बघा, कालच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितले की आम्ही तुम्हाला जो शब्द दिला होता पंधराशेहून तुम्हाला एकवीसशे पर्यंत घेऊन जाईल, तो शब्द आम्ही पाळत आहे आणि लागलेच चोवीस तासामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे आम्ही टाकायची प्रक्रिया पूर्ण करत आहे. हे वाक्य आहे आपल्या तुमच्या भावांचं, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं. आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता ज्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत त्या महिला कोणत्या असणार आहेत आणि त्या महिलांना आतापर्यंत काहीच नाही मिळालं, आपलं त्या विषयावरती बोलायचंय. आणि आता कुठल्या महिलांना नऊ हजार सहाशे मिळणार आहेत आणि कुठल्या महिलांना एकवीसशे मिळणार आहेत आणि कुठल्या महिलांना तीन हजार मिळणार आहेत, आपण हे टोटल एकत्रित बघणार आहोत. आणि त्यापूर्वी समजून घ्या, फक्त कुठल्या महिलाच आहेत, काही मोजक्याच महिला आहेत, त्या महिलांना आता इथून पुढे एकवीसशे रुपयाचं जे काही भावाची ओवाळणी तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक महिन्याला, त्या महिला कोणत्या आहेत आणि नेमके आता कुठले नवीन नियम आलेले आहेत, आता ह्या निवडणुकीनंतर आपण तेही बघणार आहोत. त्यामुळे तुमच्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, खूप तुमच्याकरता व्हिडिओ महत्त्वाचा असणारही आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्हाला व्हिडिओ आवडतात पण तुम्ही नंतर लाईक करता विसरून जातात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट छानशी करा, तुमचा जिल्हा कोणता आणि आपल्या पाहुण्याला, भावाला, बहिणीला, त्या नातेवाईकामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, कारण हे माहिती खूप महत्त्वाची असणार आहे. बघा, आता ज्या महिलांनी प्रथमतः तिथं फॉर्म भरला होता, ज्या महिलांना आतापर्यंत तिथं पैसे मिळालेले आहेत पंधराशे रुपये, ज्या महिलांना हप्ता पहिला मिळाला आहे, दुसरा मिळाला आहे, तिसरा मिळाला आहे, तर त्यांना चौथा पाचवा दिवाळीचा आला नाही, अशा ही महिला. ज्या महिलांना फक्त एक हप्ता आलाय त्यांना पुढचे हप्ते आले नाहीत, अशा ही महिला. आणि ज्या महिलांनी फॉर्म हा सप्टेंबरला भरलाय अशा ही महिला, सप्टेंबरला ज्यांनी फॉर्म भरलाय त्या महिलांना सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे, नोव्हेंबरचे पैसे मिळणार आहेत, ते पण किती, चार हजार पाचशे रुपये, पंधराशे, पंधराशे, पंधराशे. आणि ज्या महिलांना मागचे पैसे मिळालेत सप्टेंबरचे नाही, सॉरी ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे, त्यांना हे पैसे पुढचे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत काहीच मिळालं नाही, पण ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलांना पूर्वीचे सात हजार पाचशे रुपये आणि हे नवीन एकवीसशे रुपये, टोटल नऊ हजार सहाशे रुपये ही अशी अमाऊंट असणार आहे. बघा, आता ज्या महिलांनी तिथं फॉर्म भरला होता पण त्यांना पूर्वी पैसे मिळालेले आहेत, पण त्यांना आता पैसे मिळणार आहेत की नाही, बघा त्यासाठी जे आपलं नारी शक्ती ॲप आहे त्यावर तुम्ही ॲपवरती जा, तुमच्या नावापुढे पात्र अपात्र आलेलं आहे.
पात्र असाल काही तुम्हाला टेन्शन नाही, तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येतील. तर जर तुम्ही अपात्र असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला लगेच काही दिवसामध्ये तुम्हाला तिथं नवीन एक ऑप्शन येईल, ते ऑप्शन म्हणजे तुम्हाला रिअप्लाय करायचं. ठीक आहे. आता सध्या बघा, ज्या महिलांना अजून एकही हप्ता आला नाही त्याच्यावरती आचारसंहितेमुळं त्यांची पडताळणी थांबवली होती आणि ते पडताळणी लागली तर सुरुवात होईल आणि ज्यावेळेस ही पडताळणी होईल त्यावेळेस तुमच्या खात्यावरती नऊ हजार सहाशे रुपये हे येऊन जातील. असं मी म्हणत नाही, तुम्हाला पैसे वाटणार मी कोणी नाही, तुम्हाला पैसे देणार आहे ते तुम्हाला शासन देणार आहे पैसे, फक्त तुम्हाला मी अपडेट सांगत आहे, हे तुमच्याकरता खूप महत्त्वाचे असणार आहे. बघा आता एक काम करायचं, तुमचे अकाउंट ओके आहे, पण काय झालं माहितीये का, ज्या महिलांना पहिले तीन हप्ते आलेत काही महिलांना, पण त्यांचं काय झालंय नंतर चौथा पाचवा हप्ता आला नाही. कारण काय, त्यांचं जे अकाउंट आहे ते त्यांचं अकाउंट हे अनॅक्टिव्ह झाले, त्यांचं अकाउंट डिसेबल झाले. असे महिलांनी परत बँकेमध्ये जाऊन आपलं अकाउंट हे ऍक्टिव्ह आहे का बघून घ्या. आणि ज्या महिलांनी बघा आता त्यांचं डीबीटी आहे की नाही, त्यांच्या डीबीटीला तुमचं कुठलं बँक तुमची लिंक आहे तुमच्या फोन नंबर तुमच्या आधार सेटिंगला, तर तुम्ही बघून घ्या. त्या महिलांचे चार ते पाच बँक अकाउंट आहेत, त्यांना हेच माहित नाही की आपले पैसे हे कुठल्या बँकेत आलेत. त्यामुळं तुमच्या एखाद्या वेळेची माहेरची बँक असेल, तुम्ही पहिलं अकाउंट काढलेलं असेल, पण तुमचं तेच बँक तुमच्या आधारला लिंक असेल, तुमचे पैसे त्या खात्यावरती गेले, तुम्हाला पैसे त्या खात्यातूनच मिळणार आहेत. ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला पहिलं काम करा, तुम्हाला डीबीटी करून घ्या, आधार सेटिंग करून घ्या, अकाउंट ऍक्टिव्ह आहे की अनॅक्टिव्ह आहे तुम्ही ते बघून घ्या. मग तीन गोष्टी समजल्या असतील. आता पुढलं बघा, हा नवीन ऑप्शन आले ते म्हणजे कुठलं, संजय गांधी निराधार योजनेचं आलंय. तुम्ही आतापर्यंत एखाद्या शासकीय जे योजनेचा जर लाभ घेतला असाल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे असं बोललं जायचं, पण त्यावर निर्णय काय होतो तुम्हाला त्या दोन दिवसामध्ये कळून जाईल. आणि आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे ते म्हणजे पात्रता निकष. काही पात्रता त्यावेळेस टाळल्या होत्या, पण ज्या काही पात्रता आहे त्या पात्रता नसताना सुद्धा काही महिलांनी फॉर्म भरलाय. त्यामध्ये बघा, ज्या ज्या घरातून कोणी इन्कम टॅक्स भरत असेल अशा महिला असतील, किंवा ज्या महिलाला शासकीय किंवा निमशासकीय जॉब असेल अशा महिला असतील, अशा महिलांचे पैसे इथून मिळणार नाहीत. त्यांचे एकवीसशे रुपये यानंतर तुम्ही विसरून जा, कारण हे योजना आहे ते गरजू महिलांसाठी आहे. ही योजना आहे त्या अशा महिलांसाठी ही योजना आहे, त्या महिलांचं पंधराशेवरती त्यांचं जे दैनंदिन जीवन आहे ते महिना महिना चालेल अशा महिला करता ही योजना आहे. पहिले तुम्हाला तीस चाळीस हजार रुपये पगार आहे, तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहे, तुम्हाला या पैशाची गरज असेल असं तर मला वाटत नाही. तुम्हाला वाटतं असेल तर तुम्ही नक्की सांगा खाली, कारण ते पैसे काय गरजू ताईला भेटले तिचं घर चालेल आणि त्या ते ताई काहीतरी नवजोन करू शकेल. त्यामुळे एक आपली जबाबदारी म्हणून, एक आपली एक सामाजिक एक संवेदना म्हणून तुम्ही या गोष्टीकडे पाहू शकता आणि प्रामाणिक राहून तुम्ही या गोष्टी करू शकता. कारण काय, एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत ती जी आवश्यक मदत आहे ती पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं. कारण एखाद्या ताईला कसं आहे समजून घ्या, एखाद्या व्यक्तीला खरंच त्या व्यक्तींची कामाला गेल्याशिवाय त्यांची चूल पेटत नाही. एखाद्या व्यक्तीकडे पैसा पडू नये आमा बँकेमध्ये, त्या नोकरी आहे, पैसा मिळतो, त्यांच्या घरातले इन्कम टॅक्स भरतात, अशा ताईंना मुळात गरजच नाही पैशाची त्या. त्यामुळं बघा, तोंडामध्ये सोन्याचा चमचा ज्या स्त्रिया घेऊन आले त्या ताईंना काय गरज नाही, तर ताईंना ह्याची गरज आहे, तर त्या ताईपर्यंत ही योजना पोहोचलीच पाहिजे. तसा प्रयत्न आम्ही करू आमच्या माध्यमातून. आणि खास करून ज्या ताईंनी आतापर्यंत फॉर्म भरला नाही अशाही सर्व ताईंसाठी आता परत फॉर्मचा एक ऑप्शन लवकरच येईल. कारण ज्या ताईंचा आता एकवीस वर्ष पूर्ण झाले त्या ताई नवीन पात्र होणार आहे, त्या ताई असतील किंवा ज्या ताईला पैसे पुढे येतील का नाही असा भ्रमाद्वारे त्यांनी तिथं फॉर्म भरला नव्हता, त्या अशाही ताई, म्हणजे ह्या दोन्हीही बहिणींचा आता एक काम होईल की नवीन ज्यावेळेस फॉर्म चालू होईल भरणं त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या, पात्रता चेक करून घ्या आणि जी ही योजना आहे लाभ घ्या. आणि ह्या पंधराशेमधून तुम्ही आपला स्वतःचा व्यवसाय तुम्ही उभारू शकता. आता ह्या पंधराशेवरती तुम्ही कुठला व्यवसाय उभारू शकता तुमच्याकरता मी व्हिडिओ हे घेऊन येईन. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. तुमच्यासमोर मी असेच व्हिडिओ दररोज आणणार आहे, आणत आहे आणि आणत होतोही. ठीक आहे. आणि एक खाली कमेंट करा, तुम्हाला आतापर्यंत याच्या माध्यमातून किती पैसे मिळाले आहेत, तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह आहे का अनॲक्टिव्ह आहे, तुम्ही डीबीटी केली का, आणि तुमचं सध्या आतापर्यंत तुम्ही किती हप्ते उचलले, तुम्हाला दिवाळीचा बोनस मिळालं का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही खाली सांगा. आणि तुम्हाला जो पुढला हप्ता आहे तुमचा हप्ता हा एकवीसशे रुपयांचा असणार आहे, हे तुमच्याकरता सगळ्यात मोठी आजची खबर आहे. ठीक आहे ताईंनो, एक सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, खुश राहा, हॅपी राहा.